नांदगाव विधानसभा मतदारसंघातील कळवाडी तसेच परिसरातील गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान झालं आहे. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कळवाडी तसेच परिसरातील अनेक शेतकरी बांधवांच्या शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून शेतकरी संकटात सापडलेला आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळताच आमदार सुहासअण्णा कांदे यांनी तात्काळ तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाहणी करून तातडीने सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर आज तहसीलदार तुषार सोनवणे तसेच कृषी अधिकारी भगवान गोरुडे, संबंधित अधिकारी यांनी कळवाडीसह नरडाणे, चिंचगव्हाण, साकूर येथे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदारांनी अधिकारी वर्गास दिल्या. यावेळी आमदार प्रतिनिधी म्हणून ज्ञानेश्वर कांदे या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. या प्रसंगी शेतकरी बांधव तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार सुहासअण्णा कांदे यांनी प्रतिक्रिया दिल्या असून कळवाडी आणि परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या संख्येनं शेतकरी बांधवांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे. तहसीलदार आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.